अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत डोंगरदऱ्यांच्या मुशीत वसलेल्या, वनराईने नटलेल्या, भैरवनाथाच्या पावनभूमीत अभिमानाने मिरवणाऱ्या अबिटखिंड या खेडेगावातील सुकन्या मी कस्तुरी दीपक राऊत आज आपणासमोर विषय मांडते, माझे आदर्श गाव अबिटखिंड. मायेची आस म्हणजे गाव, प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव, जीवाला जीव देणारी माणसे म्हणजे गाव, माणसातील माणुसकी म्हणजे गाव. अबिटखिंड हे माझे गाव माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकाला आपल्या गावाबद्दल एक अनोखा स्नेह आणि अभिमान असतो आणि माझ्याही मनात माझ्या गावाबद्दल तशाच भावना आहेत. गावात घालवत असलेले बालपण, आठवणी, जीवनशैली यांचा अनुभव माझ्या जीवनात अमूल्य आहे. गावची शांतता, निसर्गाचे सौंदर्य, गावच्या परंपरा, लोकांमधील आपुलकी मला नेहमीच आकर्षित करतात. आजच्या डिजिटल युगात देखील माझ्या गावातील लोक मोबाईल घड्याळाच्या अलार्मऐवजी कोंबड्याच्या आरवण्यानेच जागे होतात. माझ्या गावात मोठ्या मोठ्या इमारती नाहीत हो, परंतु माझ्या गावातील लोकांची मने मात्र त्याहूनही अधिक सुंदर आहे आणि याचा मला अभिमान आहे. माझे गाव एका निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे. गावाच्या पूर्वेला चिमई टेकडी आणि मुक्ताई मातेचे मंदिर जणू काय स्वागतालाच उभे आहे, तर उत्तर व दक्षिणेला पेढा व पिंगळा डोंगर एखाद्या द्वारपालासारखा संरक्षण कवच बनून उभे असतानाच पश्चिमेला भैरवनाथ मंदिर आणि टेकडी निरोपाला आजही सज्ज आहे. गावात प्रवेश करतानाच पाझर तलाव व त्याकडे जाणारा ओढा, त्याच्या किनाऱ्यावरील हिरवीगार झाडी, हिरवळीने व्यापलेली शेत जमीन गावच्या निसर्ग सौंदर्याला आणखीनच खुलावते. आजूबाजूला आंबा, चिंच, वड, पिंपळ, बाबूर, निरगुडी अशी अनेक प्रकारची झाडे आहेत. एकीकडे तांदूळ, बाजरी, गहू आणि भाजीपाला यांची हिरवीगार शेती, तर दुसरीकडे पक्ष्यांचा किलबिलाट, गोमातेचे हंबरणे, मोरांचा केकेराव, कोकिळेचे सुंदर गाणे आणि हनुमान मंदिरातील भूपाळी मनाला साद घालते आणि यामुळे गावची सकाळ अतिशय सुंदर बनून गावात एक वेगळीच चैतन्याची अनुभूती येते. गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्या शेती किंवा व्यवसायामध्ये व्यस्त असतात, परंतु त्यांच्याकडे एकमेकांसाठी नेहमी पुरेसा वेळ असतो. गावात लग्न कार्य, सण समारंभ आणि इतर सामाजिक कार्य अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. मग परंतु त्यामध्ये शहरासारखा कुठेही इव्हेंटचा अतिरेक नसतो बरं. दिवाळी, दसरा, पोळा, मकर संक्रांत, होळी असे अनेक सण गावात अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. लोक एकमेकांच्या घरी जातात, एकत्र जेवतात आणि आपल्या परंपरांचा आनंद घेतात. साधारणतः 1200 लोकसंख्या असलेल्या माझ्या गावात सर्व जाती धर्माचे लोक गुणगोविंदाने राहतात, साधेपणाने जीवन जगतात. गावात कुठल्याही समस्येला सामोरे जाताना सर्वजण एकत्र येतात आणि यामुळे गाव म्हणजे एखादे कुटुंबच वाटते. गावात पहिली ते दहावीपर्यंत उत्तम शिक्षण देणारी शाळा आहे. सर्व शिक्षक आदरास पात्र आहेत, कारण शिक्षणाची जागरूकता वाढवण्याबरोबरच गावच्या विकासामध्ये देखील त्यांचा मोलाचा वाटा असतो. गेल्या काही वर्षात भरपूर प्रगती झालेली आहे. पाण्याच्या पुरेशा सोयीबरोबरच गावात वीज उपलब्ध होत आहे. मोबाईल इंटरनेटचा वापरही वाढलेला आहे आणि यामुळे माहिती तंत्रज्ञानाचा लाभ होत आहे. तसेच मोफत आरोग्य सेवा लाभत आहे.
कामानिमित्त गावाच्या बाहेर असलेल्या युवकांनी एकत्र येऊन भैरवनाथ सेवा मंडळाची स्थापना करून रस्त्याच्या दुतर्फा 300हून अधिक झाडांची लागवड करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतही केलेली आहे. शहरातील प्रदूषित पाणी व हवेने व्यापलेले लोक ज्यावेळेस गावाकडे येतात ना, त्यावेळेस त्यांना गावातील शुद्ध व आरोग्यदायी हवेचे महत्त्व समजते. नुकतेच माझ्या आजोबांच्या दशक्रिया विधीनिमित्ताने गावातील पुणे, मुंबई, नाशिक इथून लोक उपस्थित होते. आता या शहरातील मान्यवरांशी गप्पा मारताना ते म्हणाले, विषय पोटापाण्याचा असतो म्हणून शरीर शहरात राहतं. विषय पोटापाण्याचा असतो म्हणून शरीर शहरात राहतं ग, नाहीतर आयुष्यात मोकळा श्वास आणि वेडं मन मात्र गावातच रमतं. आयुष्यात मोकळा श्वास आणि वेडं मन मात्र गावातच रमतं. आणि म्हणून शेवटी एकच सांगते की डांबरी कॉन्क्रीट असा शहरी रस्ता पाहतो, डांबरी कॉन्क्रीट असा शहरी रस्ता पाहतो, तारंबळ फार इथे जो तो खस्ता खातो. दुरून डोंगर साजरे जरी ठाव असतो, दुरून डोंगर साजरे जरी ठाव असतो, शहरापेक्षा भारी आपला गाव असतो, शहरापेक्षा भारी आपला गाव असतो. हे ऐकून तुम्हालाही माझ्या गावाला भेट द्यावी वाटली असेल ना, तर नक्की या, वाट पाहते. धन्यवाद.